अपघातग्रस्त व्यक्तीला मदत करण्यासाठी जात असताना भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने जोराची धडक दिल्याने डोक्याला जबर मार लागल्याकारणाने कपिल सोनकांबळे हे गंभीर जखमी झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक जागीच ठार झाले आहेत. ही घटना काल शनिवारी रात्री नऊच्या सुमारास सांगोला पंढरपूर रोडवरील हॉटेल चंद्रमाला नजीक घडली. कपिल विठ्ठल सोनकांबळे वय बेचाळीस, सध्या पंढरपूर परंतु मूळचे नांदेडचे असणारे पोलीस निरीक्षक असे अपघात मयत झाले आहेत. ते सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर सांगोला येथे कार्यरत होते. सोनकांबळे हे स्वतःच्या बुलेटवरून पंढरपूरकडे घराकडे निघाले होते. दरम्यान वाटेत पंढरपूर रोडवरील हॉटेल चंद्रमाला नजीक अज्ञात वाहनाने सायकलस्वाराला धडक दिल्याने वृद्ध इसम जखमी अवस्थेत रस्त्यावरती पडले होते. त्या अपघातग्रस्त व्यक्तीला मदत करण्यासाठी सोनकांबळे पुढे सरसावले. त्यांनी दुचाकी रस्त्याच्या कडेला उभे करून डोक्याचे हेल्मेट काढले व जखमी व्यक्तीला मदत करण्यासाठी पुढे आले. त्याचवेळी सांगोल्याकडून भरधाव वेगानं जाणाऱ्या कारने त्यांना जोराची धडक दिल्यानं हा भीषण अपघात घडला. अपघाताची माहिती कळताच पोलीस नाईक राहुल कोरे, आप्पा पवार, मोहसिन सय्यद यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांना उपचाराकरता सरकारी वाहनाने तात्काळ सांगोल्यातील खाजगी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून ते उपचारापूर्वीच मयत झाल्याचे सांगितले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. पोलीस निरीक पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक निरीक्षक यांचा अपघातात मृत्यू झाल्यानं संपूर्ण पोलीस दलामधून हळहळ व्यक्त होत आहे.